भाजपचे कळंबोली शहर अध्यक्ष व पनवेल महापालिकेचे माजी सभापती अमर पाटील यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. सकाळी दहा ते दोन पर्यंत कळंबोलीतील तीन हॉस्पिटलमध्ये मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते, ज्याचा अनेक नागरिकांनी लाभ घेतला. याशिवाय दाखले वाटप शिबिरही आयोजित करण्यात आले होते. सायंकाळी सुधागड हायस्कूलमध्ये विद्यार्थ्यांच्या गुणगौरव व अभिष्ट चिंतन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. याप्रसंगी गुणवंत विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. यावेळी अमर पाटील यांना शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येने मान्यवर, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते.
आज वाढदिवसानिमित्त माननीय आमदार, माझे मार्गदर्शक आणि माझे राजकीय गुरु आदरणीय प्रशांतदादा ठाकूर साहेब, तसेच माझे आधारस्तंभ लोकनेते माजी खासदार रामशेठ ठाकूर साहेब, तसेच परेशदादा ठाकूर यांच्या मार्गदर्शना यांच्या सूचनेनुसार दरवर्षी जो वाढदिवस आहे तो साजरा करण्यामागे काहीतरी आपण समाजाचं देणं लागतो. समाज उपयोगी कार्यक्रम वाढदिवसानिमित्त जे काही जनसेवा करता येईल त्यानिमित्त आपण आज माझ्या वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिर हा कळंबोली वासियांसाठी कळंबोलीतील नामांकित hospital, city hospital, Asha multi speciality hospital, Sushrut Sushrut hospital अशा तिन्ही ठिकाणी आज कळंबोलीतील नागरिकांसाठी आपण ज्या आरोग्याच्या सेवा आहेत त्या मोफत देण्याकरिता आपण आजचा जो वाढदिवसाचा जो आज सुरुवात आहे ती आरोग्यमय कळंबोलीकरांची कशी होईल, माझ्याकडून जनसेवा जास्तीत जास्त कशी होईल, नागरिकांना माझ्याकडून व माझ्या भारतीय जनता पक्षाकडून जास्तीत जास्त नागरिकांना कशा सुविधा मिळतील व त्यांचं आरोग्य चांगलं जीवन कसं आरोग्यमय होईल यासाठी आम्ही सर्वजण मिळून एक आमदारांच्या मार्गदर्शनाखाली सर्व हॉस्पिटलमध्ये आज शिबिर जो आहे तो आज आयोजित केला होता. माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त पंच्याहत्तरवे आम्ही आत्ताच विद्यार्थ्यांसाठी जे गैरसोय होते त्यानिमित्त देखील दाखले वाटप शिबिर आयोजित केला होता. त्याच्यामधून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी त्याचा देखील लाभ घेतलेला आहे. कारण की आज आपण पाहतोय की किती फेरफटके मारावे लागतात, तहसील कार्यालय असेल किंवा विविध दाखले जे शालेय दाखले लागतात तो देखील आपण एका दिवसामध्ये कसे उपलब्ध करून देता येतील, विद्यार्थ्यांसाठी असेल, ज जनतेसाठी असेल, असे प्रत्येक घटकासाठी आपण काही ना काहीतरी देणं लागतो. ह्या वाढदिवसानिमित्त आज आपण कार्यक्रम आयोजित करण्याचं ठरवलं होतं.
लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी आपल्याला अभिष्ट चिंतन सोहळ्याप्रती शुभेच्छा देताना सांगितलं की आपले वडील सरपंच राहिले आहेत, आप- त्यांच्या पावलावर पाऊल ट- टाकत आपलं कार्य हे चालू आहे. बापचे बेटा सवाई ही उपमा आपल्याला दिली. काय सांगाल, भविष्यात कशा प्रकारचा हा विश्वास सार्थ केला?
त्यांनी माझ्यावरती सातत्याने लोकनेते माजी खासदार रामशेठ ठाकूर साहेब यांचा सातत्यानं माझ्यावरती विश्वास आणि त्यांच्या त्यांची शाबासकीची थाप ही माझ्या पाठीवरती सातत्याने राहिलेली आहे. कारण की पहिलाच मला कोणताही अनुभव नसताना देखील मागील निवडणुकीमध्ये पनवेल महानगरपालिकेच्या पहिल्यांदाच मला त्यांनी माझ्यावरती विश्वास दाखवून स्थायी समिती सभापतीचा जो सन्मान दिला व त्याला कोणताही तडा न जाता त्यांच्या विश्वासाला सार्थ ठरेल असे माझे अथक प्रयत्न करून मी पक्षासाठी व माझ्या जनतेसाठी काहीतरी देणे लागतो, त्या पदाने जास्तीत जास्त कसा न्याय देता येईल तर त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून मी माझ्या वडिलांच्या आशीर्वादाने, कारण की आज माझ्या घराण्यामध्ये बघितलं असेल माझे आजोबा हे पंधरा वर्ष पहिला सरपंच होते, त्याच्यानंतर माझी आई राजकारणामध्ये तेही सरपंच होती, नंतर वडील पाच वर्ष सरपंच होते. अशाच त्यांच्या पावलावरती पाऊल ठेवून आणि त्यांच्या आशीर्वादामुळे मी आज माझे जे समाजकार्य आहे ते अतिशय जोमाने त्यांच्या आशीर्वादामुळे मी सुरू ठेवलेलं आहे. आणि आणखीन त्यांची अशीच साथ मला मिळत राहिली तर मी नक्कीच यश जे आहे ते गाठत राहण्याचा प्रयत्न करेन.
आपली कारकीर्द आता जवळपास म्हणजे संपलेली आहे. ही सर्व जी नगरसेवक किंवा स्थायी समिती सभापती पदाची जी कारकिर्दी होते कारकीर्द होते ती समाधानकारक तुम्हाला स्वतःला वाटली का? आणि त्या पार्श्वभूमीवर जर आता आगामी पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुका आल्या तर त्यामध्ये तुम्ही दावेदार असणार आहात का त्या नगरसेवक पदासाठी पुन्हा एकदा?
नक्कीच मी आज तुम्हाला सांगेन की आमचा भारतीय जनता पार्टी हा जो पक्ष आहे हा जनसामान्यातून कसे कार्यकर्ते घडतील याकडे त्यांचा वेध असतो. भारतीय जनता पार्टी ज्या वेळेला ठरवेल तो आम्हाला निर्णय मान्य असतो. एक माझी इच्छा जरी असली परंतु पक्ष जो निर्णय देईल ते आम्ही सर्वस्व पक्षाच्या सर्व तलागातील कार्यकर्ते आम्ही पक्षाला जे पक्ष आदेश देईल त्यानुसार आम्ही कार्य करत असतो. विषय राहिला की स्थायी समिती सभापती पदानंतर आपण जे कार्य चालू केलं त्यावेळेला पनवेल महानगरपालिका ही नव्याने सुरू झाली होती. त्यातीलच एक अनुभवी माझा नाव होता आणि जास्तीत जास्त त्याच्यामध्ये कसं आपल्याला जनतेला न्याय देता येईल यासाठी निधीची जी कसरत होती त्यावेळेला ज्यावेळेला मी बजेट जो सादर केला त्यावेळेला साडेचारशे कोटीचा बजेट होता. आज जो पनवेल महानगरपालिकेचा जो बजेट आहे तो तीन हजार कोटीच्या आसपास बजेट आपला गेलेला आहे. त्याच्यामुळं जी पाच पहिल्या पंचवार्षिकला जी सुरुवात झाली गेल्या आठ वर्षामध्ये आज पनवेल महानगरपालिका ही अवाढव्य स्वरूपामध्ये आज सर्व कर करापासून असेल किंवा विविध ज्या शासकीय जी एस टी असेल सर्व याच्यातून पनवेल महानगरपालिकेला चांगल्या पद्धतीने टॅक्स जो जमा झालेला आहे त्याच्यामुळं आज एक चांगल्या स्वरूपाचं पनवेलला एक रूप आलेलं आहे. त्याच्यामुळे आज कळंबोलीमध्ये सारख्या ठिकाणी आम्ही या सर्व माझे सर्व नगरसेवक सहकारी असतील, माझे सर्व पदाधिकारी असतील, यांनी सर्वांनी मिळून आज आम्ही आमदार प्रशांतदादा ठाकूर व परेशदादा ठाकूर यांच्या मागे सातत्यानं कळंबोलीचा पाठपुरावा करून आज कळंबोलीमध्ये जवळजवळ एक दोनशे ते अडीचशे कोटीची कामं ही कळंबोली वासियांसाठी आणण्यामध्ये आम्हाला यश आलेले आहे. त्यामध्ये माझे सर्व नगरसेवक असतील, माझे सर्व सहकारी राजू शर्मा असतील, रवी पाटील असतील, आणि सर्वच जे माझे बाकी अ, मोनिका महानवर मॅडम असतील, असे सर्वांनी मिळून आम्ही आज प्रयत्न केल्यावर कळंबोलीला एक वेगळं स्वरूप प्राप्त होईल, अशा उंच शिखरावरती कळंबोलीला कसं नेता येईल, असं सातत्यानं आमचा सर्वांचा प्रयत्न राहील.